हे आपल्या शिरपूर शहरवासियांसाठी फार आनंदाची गोष्ट आहे. अरुणावतीवर आधी एक पूल होता, त्याच्यामुळे किती सुसह्य झालं शिरपूर तर खर्दे दरम्यान येणं जाणं, किती पाऊस येऊ पूर येऊ अरुणावती नदीला जा सुसह्य झालं. तर अजून एका पुलाची निर्मिती होणार आहे. हो, अरुणावती नदीवरच जवळजवळ एक वर्ष त्याच्यासाठी लागणार आहे. दहा कोटी रुपये खर्च येणार आहे आणि तो नव्या पुलापेक्षा जवळजवळ एक मीटर थोडं जास्त उंची, एक मीटर थोडी जास्त उंची राहणार आहे. आताच त्याचं भूमिपूजन झालं आहे. आपले आमदार काशीराम पावराजी त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं आहे आणि वेगवेगळ्या लोकांनी सांगितलं आहे की शिरपूरसाठी हा पूल अजून सुसह्य राहणार आहे. हे पण अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो, इथं आनंदाची बातमी झाली की एक पूल नवीन होणार आहे. आपल्या श धुळे जिल्ह्याच्या जर तुम्ही टक्केवारी पाहिली मतदानमध्ये तर ती साठ टक्क्यांची जवळपास असते. म्हणजे मतदानाला हवा तसा प्रतिसाद मिळत नाही, तर मतदान करत जा. आमदार आपलं म्युन्सिपाल्टीचं मतदान असतो, आमदारचे खासदारचे कोणतंही मतदान असो, कारण हे बघा आपल्यासाठी को कोणी पार्टी असो, कोणी नेता असो, जो विकास करेल तो आपला नेता, जी विकास करेल ती आपली पार्टी. मी कोणत्याही एका पक्षाच्या पार्टीचे नाव सांगणार नाही. जो विकास करेल तो, जी विकास करेल ती पार्टी. जे तुम्हाला जी पार्टी योग्य वाटेल, जी विकास करत असेल तुमच्या, अवश्य मतदान. कारण मतदान काय राहतं, पावती राहते त्यांना, जे विकास कामं करतात आपल्यासाठी पावती राहते. तर आपलंसुद्धा कर्तव्य आहे, ते त्यांचे कर्तव्य करतात ना, मग आपणसुद्धा आपलं कर्तव्य करा, त्यांना मतदान करून आपण आपलं कर्तव्य करा. जास्तीत जास्त कोणालाही मत द्या तुम्ही, जो तुमचा विकास करत असेल, जो तुमचा विकास करेल त्याला अवश्य मत द्यायला जा. ज्या कोणती निवडणूक असो, तुम्हाला काही कुठं जायचं नाही, एकदम खूप लहान जवळच ते पोलिंग बूथ असतात, मतदान सेंटर जवळच असतात गावात, तर अवश्य मतदान करायचं, कोणतंही मतदान असो, एवढंच मला सांगणं आहे. तर या नवीन पुलामुळे शिरपूरच्या प्रगतीत आणखी एक पाऊल आपण पुढे टाकणार आहोत. जास्तीत जास्त ही चांगली माहिती शेअर करा, सांगा शिरपूरवासियांना की आपल्याला अजून एक नवीन भेट एका वर्षांनी मिळणार आहे. करा शेअर, धन्यवाद. आणि तुम्हाला चांगली बातमी वाटली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर, धन्यवाद.